तर अहिल्यानगरमध्ये उमेदवारानं स्वतःला बंद करून घेतलं. हुल्लडबाजांपासून वाचवण्यासाठी खोलीमध्ये त्यांनी बंद करून घेतलं होतं स्वतःला. मोनिका राजळेंवर बूथ कॅप्चरिंगचा आरोपही केला जातोय. अहिल्यानगरमध्ये उमेदवारानं स्वतःला बंद करून घेतलं होतं. हुल्लडबाजांपासून वाचण्यासाठी खोलीमध्ये बंद करून घेतल्याची माहिती आहे. तर या संदर्भात प्रसाद शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रसाद, नेमकं काय घडलं? उमेदवारांना स्वतःला खोलीत बंद करून घेतलं.
वर्षा, नक्कीच पाथर्डी तालुक्यातील महत्वाचा शिरसाट गाव या ठिकाणी मोनिका राजळे या भेट देण्यासाठी गेल्या असता तिथे काही हुल्लडबाज तरुणांनी त्यांच्यावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला.
हम्म
त्यापासून वाचण्यासाठी त्यांनी एका खोलीमध्ये बंद करून ठेवलं होतं. दोन तास त्या खोलीमध्ये बंद होते. त्यानंतर उपा उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांनी मोठा फो-, पोलीस फाटा बोलवल्यानंतर त्या खोलीच्या बाहेर निघाल्या.
निश्चितच प्रसाद, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.